नोटबंदी एकाच दिवशी केली, लॉकडाऊन एकाच दिवशी बंद केलं. एक 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला. हे काय, याला फाशीची शिक्षा होऊन नाही राहिली. हे फाशीची शिक्षा अब्दुल वेळेवर झाली पाहिजे. आतापर्यंत व्हायला लागत होती. सरकार का झोपी गेला का?
लाडक्या बहिणींवर होणाऱ्या अत्याचाराबद्दल तहसील कार्यालयावर महिलांचा धडक मोर्चा. महिलांवर वाढत चाललेल्या अत्याचाराला आळा बसलाच पाहिजे, डॉक्टरला न्याय मिळालाच पाहिजे. पद्मा मोहोळ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी पद्मा मोहोळ. महाराष्ट्र राज्य मुंबई यांना सेवेसी तहसीलदार साहेबांचे मार्फत निवेदन सादर करून निवेदनानुसार मागील काही दिवसांमध्ये आपल्या लाडक्या बहिणींवर झालेले अत्याचार आणि अत्याचाराचे निराकरण करण्याबाबत विषयाला अनुसरून निवेदन देऊन तहसीलदारांना सादर केले. तसेच आपण बघत आहात की काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात महिलांवर झालेले अत्याचार व दुःख तसेच समाजमन बघता महिलांनी स्वतःच्या संरक्षणासाठी स्वतःच तयार व्हावे, त्यासाठी कायद्याचे ज्ञान व संरक्षणाचे धडे देण्याच्या अनुषंगाने आपण राज्यभरातील पोलीस स्टेशनला सूचित करावे. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या हद्दीत येणाऱ्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना दर आठवड्यात कार्यशाळा या अनुषंगाने कार्यशाळा आयोजित कराव्यात व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कायद्याचे ज्ञान व प्रसंगी पोलिसांची मदत कशी मिळेल या संदर्भात कार्यशाळा भरवून तसेच स्वसंरक्षणासाठी कौशल्य निर्माण करणे. ज्या महिला उद्योग करतात त्या महिलांना बँका लोन प्रोव्हाइड करत असतील तर त्या महिलांना गॅरेंटर म्हणून अट नसावी. या माध्यमामधून लेडीजची भरपूर पिळवणूक होते आणि प्रत्येक शाळेमध्ये मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी सुविधा असावी. ज्या ठिकाणी पब्लिक प्लेस, सार्वजनिक बाजारपेठ, खाजगी मार्केट त्या ठिकाणी महिलांसाठी बाथरूमची सुविधा असावी. या संदर्भात मार्गदर्शन करून महिला कशा सुरक्षित राहतील याचे धडे द्यावे आणि महिलांचे संरक्षण करण्याची जबाबदारी पूर्णपणे समाजहितातील पोलीस प्रशासन आणि सुजाण नागरिकांनी घ्यावी. उपयुक्त सूचना आपण आपले स्तरावरून द्याव्यात, निवेदनाद्वारे सादर करण्यात आल्या. Maharashtranews24liveच्या प्रतिनिधी तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या महिला जिल्हाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्त्या पद्मा मोहोळ यांनी महिलांवर अन्याय अत्याचार होऊ नये यासाठी महिला संरक्षण कशी करेल यासाठी दिलेली छोटीशी मुलाखत. Maharashtranews24live करिता पद्मा मोहोळ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
सेफ नाही आहे. ऑन ड्युटी महिला, तिच्यावर पण अत्याचार होतो. 8 वर्षाची मुलगी, 4 वर्षाची मुलगी, तिच्यावर पण बलात्कार होतो. मग काय गुन्हा आहे त्या 4 वर्षाच्या मुलीचा? हा ठीक आहे, तुम्ही म्हणता की आम्ही जी महिला समजत असेल तिचा गुन्हा असेल, एका हाताने टाळी वाजत नाही, पण 4 वर्षाच्या मुलीचा काय गुन्हा आहे यार? काय काय गुन्हा आहे 4 वर्षाच्या मुलीचा? काय करतंय तिला? मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग हे कशामुळे होतंय? तर कुठेतरी तो पण विचार करावा लागेल आपल्याला की कशामुळे होतंय. तर ज्या ठिकाणी पब्लिक प्लेस आहेत त्या ठिकाणी महिलांसाठी प्रसाधनगृह नाही आहेत. ज्या ठिकाणी महिला ड्युटी करते त्या महिलाच्या सिक्युरिटीसाठी तिथं कुठले ऑफिसेस नाही आहेत. ज्या ठिकाणी मुली शाळेमध्ये जाते त्या मुलींना स्वरक्षणासाठी तिथे कोणते साधनं नाही आहेत, त्या मुलींना तिथेच जुडो कराट्याची व्यवस्था असली पाहिजे. आणि ज्या महिला बिझनेसमध्ये येतात त्या महिलांना तुम्ही सांगताय की बाबा लोन ज्यावेळेस प्रोव्हाइड करता त्या लोन केसमध्ये तुम्ही गॅरंटरची माग करता. एक महिला गॅरंटी मागायला जातं आणि तिथंच तिचं शोषण होतं. हे कुठेतरी शासन आणि प्रशासनाने विचार करायला पाहिजे आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे.
रिपोर्ट द्यासाठी जाते महिला तर तिच्यावर रिपोर्टची कारवाई कधीच होणार नाही. तिला <clears throat> bit जमदार त्याच्या घरापर्यंत जाते आणि महिला आपली ठाण्यापर्यंत चकरा मारते की माझ्या रिपोर्टची चौकशी झाली का? ठाणेदार म्हणते हो झाली, पण ठाणेदार कधीच करत नाही. समोरचा पैसे देऊन चालले जाते आणि रिपोर्ट तिथंच थांबते.
नोटबंदी एका दिवशी केली, लॉकडाऊन एका दिवशी बंद केलं, एक 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला, हे काय याला फाशीची शिक्षा होऊन नाही राहिली? हे फाशीची शिक्षा अब्दुल वेळेवर झाली पाहिजे, आतापर्यंत व्हायला लागत होती. सरकार का झोपी गेला का? सरकारला झोपी नाही जायचं, अत्याचार लय होऊन राहिला, हे थांबलं पाहिजे आणि थांबवलंच पाहिजे. सरकारला माझी हात जोडून आग्रहाची विनंती आहे, याच्यावर कारवाई लवकर करा, नाहीतर महिला उठल्याशिवाय राहणार नाही.